शिंदखेडा तालुक्यातील चिमठाणे रोडवरील गुरुदत्त पेट्रोल पंपावर दीड महिन्यापूर्वी झालेल्या आदिवासी समाजाचा तरुण विजय भीमराव भील यास बेदम मारहाण करणाऱ्या हल्लेखोरांना अॅट्रॉसिटी सारखा गुन्हा दाखल होऊनही अद्याप पोलिसांकडून अटक केली नाही. पोलीस निरीक्षक शिंदखेडा व शिरपूर पोलीस उपविभागीय अधिकारी हे पाठीशी घालत असल्याचा संशय असल्यामुळे अशा कर्तव्यात कसुरी करणारे पोलीस अधिकारी यांना त्वरित सेवेतून निलंबित करावे या मागणीकरिता भील समाज विकास मंचाचे संस्थापक अध्यक्ष दीपक अहिरे यांच्या नेतृत्वात लढा सुरू असून कोणताही पाठपुरावा न झाल्याने नाशिक येथील परिक्षेत्र महानिरीक्षक येथे आज रोजी एकोणतीस रोजी डब बजाव आंदोलन नाशिक आदिवासी भवन येथून काढण्यात आला. मात्र नाशिक महानिरीक्षक उपस्थित नसल्याने आदिवासीला न्याय देणार कोण? उलट शिंदखेडा पोलीस निरीक्षक सह पोलिसांनी धक्काबुक्की डब बजाव आंदोलनास विरोध दर्शवला. शिंदखेडासह धुळे जिल्ह्यात राजकीय दबावाखाली काम करीत असून उलट आम्हा पंचवीस तीस आंदोलनकर्त्यांना विशिष्ट पोलीस स्टेशनला नेऊन नजरकैद केले. महानिरीक्षक नाशिक हे हजर नसल्याने संबंधित लीडर अधिकारी यांना निवेदन दिले, परंतु जोपर्यंत मारहाण करणाऱ्या हल्लेखोरांना अटक होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहील. तसेच जळगाव जिल्ह्यातील एरंडोल येथेही भील समाजाच्या तरुणास मारहाण झाली आहे, तिथेही आरोपींना अटक नाही. तसेच चौदा महिने उलटूनही धुळे जिल्ह्यातील विरदेल येथील चौदा वर्षीय आदिवासी मुलीवर अत्याचार करून खून करण्यात आला, ते आरोपी देखील मोकाट फिरत आहेत. जोपर्यंत अशा कर्तव्यात कसुरी करणाऱ्या आरोपींना पाठीशी घालणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित केले जात नाही यापुढेही आंदोलन सुरू राहील, असा इशारा भील समाज विकास मंचाचे संस्थापक अध्यक्ष दीपक अहिरे यांनी यावेळी दिला. यावेळी जिल्हा सचिव अशोक सोनवणे, करण सोनवणे, नानभाऊ सोनवणे, राजेश मालचे, दीपक अहिरे एरंडोल, श्रीराम मोरे, बापू ठाकरे, फर्यादी विजय भील, सुनील सोनवणे, कालू मोरे, अर्जुन सोनवणे, देविदास सोनवणे, चंद्रदीप अहिरे, शंकर ठाकरे, समाधान मालचे, बारकू मालचे आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज आमचं एकोणतीस एप्रिल रोजी जे तेरा मार्चपासून आंदोलन सुरू आहे, त्या आंदोलनाचे आम्ही आज विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र नाशिक यांच्या कार्यालयावर डब्बजाव आंदोलन करण्यात आलेलं होतं. तारीख ठरलेली होती, परवानगीही काढलेली होती आणि आज आम्ही नाशिकमध्ये होतो. त्यांच्या कार्यालयावर डब्बजाव आंदोलनही केलं आम्ही, परंतु पोलीस प्रशासन आणि शिंदखेडा तालुक्याचा आका, धुळे जिल्ह्याच्या आका, या आकाने पोलीस प्रशासनाला लावून आमच्यावर दबाव टाकून आम्हाला इथली एल सी बी नाशिकची पोलीस आम्हाला अज्ञा अज्ञातस्थळी ठेवून आमच्या आम्हाला दाबून ठेवलेलं आहे. आम्हाला सन्माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक यांना भेटू देत नाही, अज्ञात ठिकाणी बसून ठेवलेलं आहे आम्हाला वीस पंचवीस कार्यकर्त्यांना. परंतु ही दडपशाही सरकारची चालणार नाही ना हक्काची चालणार नाही. आम्ही भील समाज विकास मंचाच्या वतीने पूर्ण भील समाजाला जागृत करू, महाराष्ट्रभर जनआंदोलन उभं करू आणि विजय भील या आदिवासी तरुणाला न्याय मिळवून देऊ. ते जळगाव जिल्ह्यातलं जे एरंडोलला जी घटना झालेली आहे, आदिवासींवर खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत, आदिवासींनाच मारहाण केलेली आहे आणि उलट आदिवासी कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल झालेले आहे. आणि विरदेल शिंदखेडा तालुक्याची जी घटना आहे ती घटनेला चौदा पंधरा महिने झालेले आहेत, आत्तापर्यंत आरोपी अटक नाही. या सर्व अन्यायाच्या विरोधात वाचा फोडण्यासाठी आमचं आंदोलन सुरू आहे. कितीही पोलीस प्रशासन लावून आमच्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला तरी आम्ही आमचं आंदोलन थांबू देणार नाही. आपकी जय, जोहार, जिंदाबाद.